हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव महादेव.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, सहितं नमामि.
हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर
शिव शंभू शिव शंभू नमो नमः. शिव शंभू शिव शंभू नमो नमः. शिव शंभू शिव शंभू नमो नमः. शिव शंभू शिव शंभू नमो नमः.
भोले के ही हम भक्त हैं, तभी तो मस्त है। मेरे महादेव दर्शन दे आ। शिव जगत के गुरु परमेश्वर, मैं जहाँ जाऊँ तू मेरे साथ है। जपूं मैं हरदम नाम तेरा, सुबह शाम लूं नाम तेरा। जपूं मैं हरदम नमः पार्वती पते, हर हर महादेव।
हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव.
नमामि शमीशान निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेऽहं. निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम्.
हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव शंभू, हर हर महादेव.
शंभू शिव शंभू नमो नमः. शिव शंभू शिव शंभू नमो नमः। शिव शंभू शिव शंभू नमो नमः। शिव शंभू शिव शंभू नमो नमः।
कावड घेऊन आलेले आहेत, नक्की काय विषय?
आज प्रदोष काळ आहे. आज प्रदोषच्या दिवशी सगळ्या जगभरात आणि अख्ख्या MP UPमध्ये कावड यात्रा काढते. तसेच आमच्या जुन्नर शहरात परदेशपुऱ्यातील सगळ्या महिलांनी कावड यात्रा काढली. आज हा आमचा पहिला कावड यात्रेचा दिवस होता. यावर्षी आम्ही पहिल्यांदा कावड यात्रा काढली. सगळ्यांना खूप खूप आनंद झाला. सगळ्यांना श्रद्धा, भक्ती आणि सगळ्यांची विश्वास शंकर बाबावर असल्यामुळे सगळ्यांनी निश्चितपणे चांगलाच आम्हाला सहकार दिला आणि आमची कावड यात्रा पूर्णपणे सफल झाली.
ही कावड यात्रा कशासाठी काढली जाते?
श्रावण महिना हा आपला पवित्र महिना आहे, म्हणून कावड यात्रा काढली जाते आणि हा आपला हिंदू धर्मातील सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. त्या सर्वांनी कावड यात्रा काढली पाहिजे, सगळ्यांनी जायला पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे.
आता हे पहिलं वर्ष, मग आता हे कंटिन्यू चालू राहणार का हेच वर्ष?
आता आम्ही पूर्ण म्हणजे पूर्ण एक दरवर्षी कावड यात्रा काढणार आणि अशीच श्रद्धा भक्ती सगळ्यांना सोबत घेऊन.
ही कुठून कुठपर्यंत काढली जाते?
कावड यात्रा परदेशपुरातून पंचलिंगपर्यंत काढली होती. विठ्ठल मंदिर परदेशपुरापासून तर पंचलिंगपर्यंत काढली होती आणि ती अशीच दरवर्षी काढली जाणार आहे. तर सगळ्यांनी याच्यात सहभागी घ्यावा अशी आमची इच्छा आहे.
ही फक्त परदेशपुऱ्यापुरतीच का पूर्ण जुन्नर शहराची?
नाही नाही, पूर्ण जुन्नर शहर, पूर्ण जुन्नर शहरापुरतं पूर्ण जुन्नर शहराला आहे ही. सगळ्यांनी यावं, सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावा आणि आमची कावड यात्रा सफल करावी. दरवर्षी असंच आम्हाला प्रोत्साहन करावं, हीच विनंती.
ओके.